मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर संचलित न्यू हायस्कुल इथं गणेशोत्सवानिमित्त श्री गणरायाची महापूजा IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आली.
मागास समाज सेवा मंडळ नेहरू नगर संचलित न्यू हायस्कुल सलगरवाडी इथं गणेशोत्सवानिमित्त श्री गणेशाची महापूजा IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे आणि संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आली.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवर वंदना.
या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष विवेक चव्हाण, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष जाधव आणि अश्विनी वाकसे, प्रशालेचे मुख्याध्यापक कार्तिक चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. महापूजा झाल्यानंतर टाटा कंपनीतर्फे घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर निर्भय प्रतिष्ठान ट्रस्ट मुंबई यांच्यातर्फे सोलापूर विभागाअंतर्गत राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त प्रशालेतील शिक्षक महेश षण्मुख तांबोळकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसंच Rotary Club of Solapur East यांच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार प्रशालेतील सहशिक्षक राहुल पोटफोडे यांना मिळाल्याचं जाहीर करण्यात आलं. आभार प्रदर्शन मुजब्बर रेहमान अत्तार यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक नंदकुमार भनमोरे यांनी केलं. यावेळी बहुसंख्य विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नागनाथ जंगलगी, संगमेश्वर रंडाळे, शांता राठोड, संतोष जाधव, प्रतीक साखरे आणि दिलीप राठोड यांनी परिश्रम घेतले. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
आपले सण असेल, उत्सव असेल, प्रत्येक सण आपल्या संस्थेच्या वतीने साजरा करतो. खरं तर हे संपूर्ण आपल्या येणाऱ्या पिढीला, लहान मुलांना प्रत्येक सणाचं महत्त्व कळावं यासाठी ह्या प्रत्येक सण साजरा करणं गरजेचं आहे आणि त्या उद्देशानंच आपण हा उपक्रम, असे चांगले उपक्रम या संस्थेच्या वतीने राबवण्यात येतो. मी आमचे या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, परिवहन महानगरपालिका परिवहनचे माजी सभापती, आपल्या संस्थेचे अध्यक्ष सुभाषजी चव्हाण सर असतील, आपल्या संस्थेचे मुख्याध्यापक कार्तिक चव्हाण माझे सहकारी मित्रच आहेत. हे त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं संस्थेचं कार्य असतं. विविध उपक्रम आपल्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले जातात आणि यापुढे देखील आपल्या संस्थेची वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने हो.
96-96मध्ये पर्यंत नगरसेवक असताना माझे आणि समाधान वाघमोडे यांची नेहमी भेट व्हायची. त्यांच्या भेटीतून समाजकार्य करत राहावं अशी प्रेरणा मी घेत आलो होतो आणि बरेच वर्षांनी आज आपल्या या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट होते. हे सुद्धा या गणेश उत्सवाच्या निमित्तानं मला एक प्रकारचं स्मरण बी ठेवण्यासाठी या ठिकाणी हा योग आलेला आहे. म्हणून संस्थेच्या वतीने सुद्धा मी त्यांना या कार्यक्रमाला उपस्थित असल्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद मानतो आणि आपल्या नेहमीच या संस्थेकडे, या शाळेकडे आपलं लक्ष आपल्या प्रसारमाध्यमातून विविध असे कार्यक्रम होतात ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याकडनं.